नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि बंधूंनो, आज सोन्याचे दर पुन्हा एकदा तोंडावर पडल्याचं चक्क पाहायला भेटतं. मागच्या पाच ते सहा दिवसामध्ये सोन्याच्या दरात अशी जबरदस्त घट पाहायला भेटत आहे, ज्यामुळे सोनं खरेदीदारांना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद मिळत आहे. आज सोन्याचे दर पुन्हा बावीस आणि चोवीस कॅरेटचे तोंडावर पडलेले आहेत. आज कितीने दर तोंडावर पडले, आपण विकत घेऊ शकतो का, या सगळ्याची माहिती आज आपल्याला व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. आजचे ताजे दर जे आहेत सराफा बाजार उघडताच काय आहेत, बावीस कॅरेट एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम, तसेच चोवीस कॅरेट एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम कितीने उतरले, कितीने उतरणार आहेत अजून. आणि आता आपल्यासाठी सगळ्यात मोठी लुटमार चांदीच चांदी आहे, ती म्हणजे सोनं विकत घ्यायची. इतके दिवस ज्या सोन्याने त्रास दिला, इतके दिवस ज्या सोन्याने आपल्याला छळलं, ते सोनं आज आपल्या दारात येऊन लोटांगण घालत आहे, अशी परिस्थिती झाली. सोन्याची डिमांड सगळी एका झटक्यात खतम करणाऱ्या सगळ्या लोकांचे धन्यवाद, कारण सोन्याच्या दरात जे आहे आता तुफानी घट होताना पाहायला भेटते. सुरुवात करूया आपण, बघूया कशा पद्धतीने सोनं माजलं होतं. सोनं माजलंच होतं, खूप माजलं होतं. सामान्यांना, गरिबांना त्रास देणारं हे सोनं लोक श्रीमंतांचे मात्र खिसे भरत होतं. कशा पद्धतीने सोनं जे आहे एक लाख तीन हजार पाचशे वर गेलेलं होतं आणि एक लाख तीन हजार पाचशे वरून आता हे सोनं इतकं तोंडावर पडलं की उच्चांकापेक्षा सहा हजार ते सात हजार रुपयांनी कमी भेटत आहे. बघा हे कसं झालं, काय झालं, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर थोडासा एक छोटासा इतिहास बघा सोन्याचा, नंतर मी तुम्हाला आजचे ताजे भाव सुद्धा सांगणार आहे. बघा, मागच्या वर्षी जे सोनं सात सत्तर ते बहात्तर हजार प्रति तोळा होतं, आज एक लाख तीन हजार पाचशे वर जे आहे जाऊन पोहोचलं. याचा अर्थ जे आहे सोन्यामध्ये जवळपास आपल्याला पाहायला भेटतं की तीस ते बत्तीस हजाराची चांगलीच वाढ झालेली होती. याचं कारण काय होतं मित्रांनो माहिती का? तुम्हाला आठवत असेल तर मागं युक्रेन, रशिया आणि बरेच इतर देशांमध्ये इस्रायल, हमास वगैरे, गाझापट्टी ह्या बरेच देशात वगैरे जे आहे परिस्थिती कशी होती, जी गोष्ट मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, ती गोष्ट जी आहे तुम्हाला माहीत आहे. या परिस्थितीचा अंदाज तुम्हाला माहीत आहे कसा होता. मग आता लोकांकडे काय पर्याय असतो? लोकांना जर कोणत्याही क्षणी हलायचं म्हणलं तर स्वतःची प्रॉपर्टी हलवता येते का? नाही हलवता येत. मग मात्र एकमेव असं चलन आहे जे सगळ्या देशात चालतं, कुठेही मोडू शकतो, त्याला कसलीही पाबंदी नाही आहे, स्वतःचा व्यवहार जे आहे त्याच्यावर आपण चालवू शकतो. म्हणून लोक जे आहे तर सेफ हँड म्हणून सोन्याला पसंती देत होते. लोकांना वाटत होतं कधी स्थलांतराची गरज पडली, कधी काही प्रॉब्लेम वाटला तर हे सोनं आपल्याला कामाला येतं आणि सोनं जे आहे आपल्याला तारू शकतं. म्हणून प्रत्येक लोकाची ही भावना झाली की सोनंच आपल्याला तारणार आणि या हिशोबानं प्रत्येकाकडे जे आहे सोनं विकत घेण्याची संधी जाऊ लागली. मग लोक जास्त प्रमाणात विकत घेऊ लागले. आता सोने शेठ जी महागले, सोन्याला आली डिमांड. जिथं बहात्तर हजारावर जाऊन पोहोचलेलं सोनं मग काय एक लाखाच्या जवळपास जाऊन पोहोचलं. कारण मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू मोठी करणारे कोण, तर आपण लोक.
नाही तर सोन्याला कसली व्हॅल्यू? सोनं जे आहे तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार एकोणीसला बत्तीस हजार रुपये जे आहे प्रति तोळा होतं चोवीस कॅरेट. मग आज सोनं जे आहे एक लाख दोन हजार तीन हजार पाचशेवर गेलं. याला मोठं करणारे पण आपणच आहोत. मग हे सेफ हँड गुंतवणूकदारांनी सोनं विकत घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र सोन्यानं आपले रंग दाखवायला चालू केले. बहात्तर हजारहून सोनं गेलं एक लाख तीन हजार पाचशे. आणि इथे कुठे पण सगळ्या गोष्ट जे आहे आता एक महिना झाला आपण पाहत आहोत की सगळ्या परिस्थितीला कुठेतरी आळा बसला आहे, सगळ्या परिस्थिती कुठेतरी थांबल्या आहेत. प्रत्येक देश जे आहे शांततेच्या मार्गाने जायचा प्रयत्न करत आहे. आता सोन्याला विकत घेणारच कोणी उरलं नाही, मग घेणारे कमी आहेत. आता सोनं बिचारा मार्केटमध्ये जास्त खेळत आहे, विकत घेणारे कमी असल्यामुळे सोन्याची डिमांड कमी होत असल्याने भाव आता सटसट तोंडावर पडत आहेत. मागचे पाच दिवस झालं सोन्याचे उच्चांकापेक्षा सोनं जे आहे पाच ते सहा सात ते हजारापर्यंत जवळपास स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. बघा आजचा सोन्याचा ताजा भाव काय आहे बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा. बघा तुम्हाला आजचा जे आहे बावीस कॅरेटचा ताजा भाव सांगणार आहे, मग तुम्ही त्याच्यासोबत कंपेअर करू शकता. उच्चांक जे आहे बावीस कॅरेटचा होता अठ्ठ्याण्णव हजार. आता बघा अठ्ठ्याण्णव हजार म्हणजेच जवळपास आजचा भाव नऊ हजार तीनशे प्रति ग्राम आहे, म्हणजेच एका ग्राम मागे पाचशे रुपयांनी स्वस्त जे आहे या पाच ते सहा दिवसात झालं. आठ ग्राममध्ये बघा चौऱ्याहत्तर हजार चारशे जे आहे आजचा भाव आहे, तर उच्चांक होता याचा एकोणऐंशी हजार, म्हणजेच काय तर चा-, साडेचार ते पावणे पाच हजारांनी स्वस्त स-, झालेलं आहे सोनं. दहा ग्राममध्ये बघा दहा ग्राम प्युअर जे आहे शुद्ध सोनं बावीस कॅरेट आ-, आजचा भाव त्र्याण्णव हजार आहे, जो अठ्ठ्याण्णव हजाराच्या उच्चांकापर्यंत जाऊन पोहोचला होता. म्हणजेच इथे पाच हजाराची घट आपल्याला उच्चांकापेक्षा कमी पाहायला भेटते. आता बघा चोवीस कॅरेटचा उच्चांक आहे एक लाख तीन हजार पाचशे. तर आता बघा एक ग्राम सोनं आहे आजचं सत्त्याण्णव नऊ हजार प-, सातशे पासष्ट, म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा जवळपास आपल्याला सहाशे ते साडेसहाशे रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. बघा आठ ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा भाव आहे अठ्याहत्तर हजार एकशे वीस, म्हणजेच काय तर जवळपास उच्चांकापेक्षा या सोन्यामध्ये जवळपास पाच साडेपाच हजाराचा डिफरन्स पाहायला भेटतो, म्हणजे उच्चांकापेक्षा सोनं कमी झालं. आजचा आठ ग्रामचा भाव अठ्याहत्तर हजार एकशे वीस आहे. दहा ग्रामचा शुद्ध सोन्याचा सर्वांचा आवडता भाव बघा आजचा, आज परत दहा ग्राम तोंडावर पडलं. आजचा भाव आहे सत्त्याण्णव हजार सहाशे पन्नास, म्हणजेच काय तर सोन्याच्या उच्चांकापेक्षा आज जे आहे सत्त्याण्णव हजार सहाशे पन्नास आणि एक लाख तीन हजार पाचशे, म्हणजेच काय पाच हजार नऊशे रुपयांनी आज उच्चांकापेक्षा सोनं कमी मार्केटमध्ये चालतं. म्हणजेच काय तर सोन्याची उलटी दिशा जी आहे सुरुवात झालेली आहे. सोनं आता पुढचा उच्चांक कधी गाठेल माहीत नाही, कारण सोन्याचा नवीन उच्चांक तयार झालेला आहे. सुरुवातीचा उच्चांक होता एक लाख दोन हजार रुपये, मात्र सोन्यानं मागच्या पंधरा दिवसाखाली एक नवीन उच्चांक तयार केला, ते म्हणजे एक लाख तीन हजार पाचशे.
नवीन उच्चांक केल्यानंतर बऱ्याच कायदे तज्ज्ञांचं किंवा पंडितांचं म्हणणं आलं की ज्यावेळेस सोनं उच्चांक तोडतं त्यावेळेस वीस वीस हजारानं तरी पुढे जातं. जसं की चांदी अठ्ठ्याण्णव हजारवरून एक लाख अठरा हजारवर जाऊन पोहोचली, त्यावेळेस सोनंही असंच जातं. आणि सामान्य माणूस जे आहे बिचारा एकूण एकाच्या तोंडाकडे बघत बसला, कारण त्याची ना किंमत होती ना हिंमत होती, पैसे नव्हते सोनं घ्यायला. मात्र मग आता सोन्याचे भाव कमी होताना दिसल्यानंतर मात्र सामान्य माणसाला छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक होप जागले आहेत. छोट्या छोट्या इन्व्हेस्टमेंटमधून सामान्य माणूस जे आहे सोन्याकडे पाहू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला तेच सांगतो, सोनं म्हणजे भविष्याची प एक भविष्याची सेवा आहे. भविष्याला जे आहे आपण आकार देऊ शकतो सोन्यामार्फत. सोनं तुम्हाला एकदम विकत नाही घेता येत, मान्य आहे, कोणालाच नाही एवढं घेता येत, सामान्य माणसाला तर शक्यच नाही. मग तुम्ही काय करू शकता, छोटं छोटं हजार हजार रुपयाचं सोनं विकत घेऊन जमा करू शकता, जेणे काय होईल, एक दिवस असा येईल की तुम्हाला ह्याच सोन्याचा भाव एक लाख तीन हजार किंवा सत्त्याण्णव हजारवरून दोन लाख ते तीन लाख रुपये प्रति तोळा दिसू शकतो. आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला लक्षात येईल की आपलं साठवलेलं सोनं हे तिप्पट किमतीत झालं. हीच मोठी आपली ठेव आहे आणि हेच आपण आपल्या भविष्याच्या पिढीला देऊ शकतो. आज लग्नात जरी घालायचं म्हणलं तर दहा तोळे सोनं विकत घ्यायचं म्हणलं तर तोंडचं पाणी पळत आहे. मग आपण काय घेऊ शकणार आहेत पुढे जर एवढाला भाव झाल्यावर? झाल्यावर भाव बदलतच जाणार. जसं दोन हजार एकोणीसला बत्तीस हजार भाव होता, आज पाच वर्षानंतर जवळपास एक लाख दोन हजार झाला. पुढच्या पाच वर्षानंतर आता हे बत्तीस आणि एक लाख म्हणजे किती, तीन पट वाढणार, तीन ते सव्वा तीन पट. जर एक लाखाचा जर तीन पट पुढच्या पाच वर्षांनी पकडला तर सव्वा तीन ते साडेतीन लाख भाव होणार. मग कुठून विकत घेऊ शकणार तुम्ही आम्ही? त्याच्यामुळे छोटे छोटे सेव्हिंग करू शकता आजच्या कंडिशनला. म्हणूनच आपल्या चॅनलला मी रोज सोन्याचे व्हिडिओ टाकतो किंवा एक दिवस आड टाकतो, जेणेकरून सोन्याचे ताजे अपडेट आपल्याला लक्षात आले पाहिजे महाराष्ट्रामधले, जेणेकरून आपल्याला जर विकत घ्यायचं असेल तर विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.